अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
काय करायचं, कालच्या गावात पण पैसाच मिळाला नाही मला. बघू आता आज ह्या गावात आली आज तरी, पण लय टाइम झालाय. काय करायला लागल अजून नाही तर चार चार गाड्या थांबतात, पण आज एक पण गाडी थांबा नाही. काल काय नाही मिळालं, पण आज नक्कीच मिळणार, कारण आज मी सोडणारच नाही, एकही माणूस सोडणार नाही. बघू आता कोण गाडी उभा करते. काल काय नाही झालं आणि सुवर्णा तू विडी किती लोक जातात हात करून थांबून, पण आज नक्कीच आज सापडेलच, आज सोडणार नाही. आले कोणतरी.
तुमसे मिलने को दिल करता है. अर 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 पाखरू, ए लय झकास पाखरू आहे आज राव. आणि ते बी असल्या होणार आयला सावकाराची म्हणजे लॉटरी लागली म्हणायचं. लगा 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 हात बी करतय. आयला मस्त पाखरू आहे.
प्लीज प्लीज 2 मिनिटं लिफ्ट देता का मला?
हा कुठं जायचंय?
अहो मला ना जरा ते सराटवाडीला जायचं होतं.
हा सराटवाडी तर ओळखीतच आहे. कुठं त्यांच्या गावात कुठं जायचंय?
ते आहेत नातेवाईक, त्यांचं नाव नाही मला माहिती, घर माहिती आहे, पण तुम्ही सोडू शकताल का मला?
सोडतो की, बसा.
Thank you.
सावकाराची गाडी आहे. हा बसा बसा, सावकाश बसा जरा, पदर बिदर करून.
हो.
हा बसला का?
हो.
वाचतो लयच भारी ते राव, कुठला शब्द वापरता मॅडम? तुम्ही कुठं काय जॉबला आहे का?
हा हो, ते ना मी सैराटवाडीला चालले.
होय, पण तुम्ही छान लय दिसता बरं का.
हो का, thank you.
हा, कॉलेज बिलेजला नाही ना कुठं जात? कॉलेजला जाताय का काय?
नाही अहो, ते आता नातेवाईकांकडे आले ना जरा मी.
बर.
हा.
मग त्या वाडीत कोण नातेवाईक आहे तुमचं?
ते आहे तर बघा, ते वरच्या गल्लीमध्ये घर आहे, काय 1 2 3 नंबरचं असेल, ते नावच मी विसरले.
अहो अख्खी वाडी आपल्या ओळखीत आहे, जिथं जायचं तिथं नेऊन सोडू तुम्हाला. तुम्ही काळजी करू नका, निवांत बसा. मस्त.
चेन एक नंबर आज झाला लपलाच.
जरा थांबता का? थांबा थांबा थांबा, जरा थांबा. ते आमचे नातेवाईकांचा फोन आला होता, येतो म्हणले ते घ्यायला.
तुमचे नातेवाईक येतो म्हणलेत का?
हा ना, पण ना तुम्ही थोडस थांबू शकताल का? कारण मला इथं ना भीती वाटते थांबायची.
हा थांबतो थांबतो मॅडम, थांबतो. लागा तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ऊन आणि हे पण आहे ना, असं रात काय ते झाडी हे भीती वाटते. ते आले वाटतं ना का? ते दिसते का?
अहो सावकार तुमच्या बरोबर असल्या भ्यायचं कशाला? हा मग आम्ही या दोन गावचं सावकार आहे, काय भिवू नका, निवांत राहा.
अरे बापरे, तुम्ही सावकार आहे वाटलंच.
इथं काय तुम्हाला टेन्शन नाही कुठलं काय नाही. हा एक नंबर.
हा का?
हा
पण सावकार तुमची टोपी लई छान आहे,
टोपी, हा टोपी बी छान. आता सावकार आहे आम्ही म्हणल्यावर तसं राहायला लागतंय शान मध्ये.
मऊ मऊ आहे. हो का?
हा मग
आणि दाढी मिशा एक नंबरच आहे.
अहो दाढी काय आमचं सगळेच छान आहे.
हो का? आली काय गाडी?
हा बघा बरं.
ते बघा बरं, ते दिसतंय.
आयला उई खूप.
झालं कालचा कसरून निघतो आज. निघा नाही, जाऊ दे, मरू दे, कोणी बघायच्या आधी.
बर का अण्णा, काय करायचंय आता?
हा
वर्गणी तर झाली आणि चेअरमनचं काम आहे का नाही यायचं लगेच? आहे का नाही मला सांगा तुम्ही.
ते चेअरमन 4 दिवस झाले की गावाला गेले, ते सावकार कुठे बाकी रे आप्पा?
हा, मग आता त्याला कुठं हुडकायचं? त्याचं काम नाही होय यायचं लगेच?
ते गावामध्ये
होय.
बरोबर आहे ना,
गावात दुकान लागली की कावची दुकान लागली, ते देवाला माणसं आहेत की हे सगळे दुकान लागले की काय करतो आपण? तो गावात राहून कसा वागतोस रे?
अरे बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला पटतंय.
बरोबर आहे की
मग आता त्याचं काम नाही का यायचं? पट दिसणं आपण वर्गणी जमा केली सगळी आपल्या जवळ, हा आहे का नाही?
त्याचं काम आहे सगळं इथं हे करायचं ना.
चेअरमन बी गेला तिकडे बसला जाऊन, हे बी अजून यायचा पत्या नाही.
आपल्याला कळत का त्याचं बोकड कापाचा पैसा ते सावकार घेऊन गेला की माटन कायच होतं की जात्राचा तुझा.
बरोबर का नाही? ही कळतंय का नाही सगळ्याला? मग यात सावकाराचं काम आहे का नाही? सावकाराचं यायला पाहिजे का नाही पट दिसणं?
ते बघते त्याला फोन बिन असं फोन कर त्याला.
फोन करून बघा त्याला.
फोन नाही, फोन नाही, फिन नाही. फोन करायला तेव्हा त्याला कळत नाही काय गावची जत्रा आहे ती?
चल बघू आपण, चल.
हा,
बघा बघा बघा, चला.
काय यार तुम्ही बी येड्यावानी करता सगळे लोक.
काय त्याचं काय कळानाच मला अजिबात.
चला, आजचा दिवस तर चांगला गेला. एक 2-3 लाखाचं असेल, बघू अजून कुठं काय मिळतंय का. एक 4-5 लाख झाले ना म्हणजे मी मुंबईला जायला मोकळी. पण आज सुवर्णा तुला मानलं, सावकाराला म्हणे सावकार. चला आता ह्या रोडला बघू. सकाळचा तर दिवस मस्त गेला, माल मिळाला. बघू आता ह्या रोडला अजून काय मिळतंय का. पण औषध आहे का बरं? आहे. आजच्या दिवस जाईल, बघू. दुपारी पण चांगला आता झाला ना झटका, म्हणजे मला लगेच 5च्या गाडीने मुंबईला निघायला बरं होईल. लवकर कुणीतरी या या लवकर,
ते सावकार बी कुठं बोलातलाय, पट दिसणं जायचं, पट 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 काम करायची. काय होतंय त्याच्यामुळं आपली काम राखाडत्यात
ते आपा येड बोकच कुठे गेलं काय समजत नाही की रे. चल जाऊ, बघू आपण तिकडे जाऊ ना.
या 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 लवकर. आल्या आता ह्यांना सोडतच नाही.
बर का. पट दिस आपल्याला जत्रेचं काम आहे आपल्या माग.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी,
अरे देवा देवा देवा, काय
ऐका ना, मला सैराटवाडीला जायचं होतं, तर मला सोडता का? इथून थोडीशीच लांब आहे, जास्त.
आता आम्ही आहे दोघ जण. आता आम्ही दोघाला आम्हाला इतकं काम आहे आमच्या माग, आणि आता तुम्ही तर म्हणता सोडायचंय.
अहो पण मला इथं भीती वाटते ना, म्हणून मी हात केला.
ए अण्णा, ते काय म्हणतात?
ए काय म्हणत ती बाय आपा मला कळत नाही की रे ती भाषा.
ते म्हणतात एक 2-3 किलोमीटर आमचं गाव आहे, तिथं सोडा येता का? आता आम्ही आहे दोघ जण, आमच्या माग आहे जत्रेचं काम, आमच्या गावची आहे जत्रा, आमचं चाललंय वर्गणीचं ह्याच, आणि तुम्ही म्हणता सोडायचंय का?
अयो अयो पाप.
एक 2 किलोमीटर सोडायचं अहो आमच्या.
ए आपा जा की रे सोडून.
नाही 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 नाही, आमच्या माग उद्योग आहे.
असं नाही, मदत करा हो, कारण एक तुमची मुलगी म्हणून करा मदत.
अहो हो, ए जातो का रे सोडायला?
ए आपा जा की रे तो.
अरे मला काम आहे का, मी म्हातारा माणूस आहे का, मला कशाला लावत बसतोय आज?
आपा मी जाऊ म्हणताय.
हा हो तू जा, एकटं बाया माणूस आहे इथं कसं का आपल्याला तरी बरं दिसतंय का ते सांग बरं तुझ्या मनाने.
हा ना,
हा
ले लांब नसतं ना आपा ते.
कुठं 2 किलोमीटर आहे म्हणती बाया ती, मग आता काय मला मी माहित नाही भाऊ.
सैराटवाडी एक थोडीशीच आहे इथं, जास्त
पण एक आहे, पण तिकडे त्याला लय गुतवायचा ना,
बस चल चल जाऊन दे बस पाठ करे जात का नाही येतो मी.
नाही. नाही लगेच पाठवते.
आमच्या मागे जत्राचं ह्याचं काम आहे बर का.
नाही लगेच लगेच.
ए पोरा पटतीस नाही बर का, तुला सांगतोय मी, मी नाही जात, नाही लवकर आला कंटाळा आणि ना तुझं, तुला सांगतोय मी.
आपा इथे इथेच थांब, जाऊ नको कुठं. हा अरे आप्पा आप्पा जाऊ नको, मी येतो लगेच.
ए पोरे पटतीस लावून दी लगेच.
हो हो
आता हे दुसरं कोण असतं तर सोडला नसता, पण बाया माणूस एकटं इथं कुठं बसणार आहे
हो हो,
बसलं का
म्हणून.
लगेच पाठवते.
हा जा जा लवकर ये रे.
बसलं का मॅडम? बसलं का?
हा बसली, जा
हो हो
अय्यो बसलं की.
लगेच पाठवते, वाट बघा.
जा लवकर लवकर ये. हा
ए बाई, ते किती लांब असतंय हे?
नाही नाही, आलं, जवळच आहे, जवळच आहे, थोडस आहे.
का कोट बोलतेस की का तो? ते आपाला मी सांगितलं तिथं थांब म्हणून. हा
अहो नाही खोटं बोलत आहे, थोडसच राहिलं, 1-2 किलोमीटर तर आहे.
अय्या, तो 2 किलोमीटर म्हणलं की ते 3 किलोमीटर गेलं की का?
नाही नाही, इथंच तर आहे, इथंच थोडसच आहे, थोडसच आहे पुढं.
काय कोट बोलतेस की का तू? हा
नाही हो, खरंच अर्जंट काम होतं म्हणून मी म्हटलं इथंच तर आहे थोडस.
ते आपण मला मारत असत बघ गेल्यावरती, इतका वेळ लावतो म्हणतं मला ते.
नाही सांगा ना त्यांना, जवळच होतं म्हणायचं इथंच तर. थांबता का जरा, ते आमचे पाहुणे आलेत घ्यायला मला. एक 5 मिनिटं थांबा बरं मला.
अय्यो, ते पाहुणे आले तुझं.
हा ते काय म्हणे पाहुणे घ्यायला येतो म्हणले, मग इथंच थांबून हे करते. ते बघा, ते काय ते दिसतायत का तुम्हाला?
हा आले का?
हा
लांब असतंय का?
नाही ते काय ते समोर दिसतात का?
ह्याच त्याला लय पडतय राव, रोज गावात काहीतरी घडतय नव. ह्याच त्याला लय पडतय राव, रोज गावात काहीतरी घडतय नव. बेबुंद झाल्यात सारी अन बेफान झाल्यात सारी, म्हातारी तसली अन तरणी ही तसली, अहो म्हातारी तसली न तरणी ही तसली, झाली या पंचायत लोकांची.
लगा ह्यो कसा आहे नाही कवाच्या धरणं वाट बघतोय रे मी. आला का बसला का त्या पोरीलाच खेळवत तिकडेच? हा सगळ्या गावात हिंडत असेल बरं का त्यो, पण बघू वाट बघतो गडीभर. आला का एकटीच पोरगी आली, काय भानगड आहे? ए पोरे,
ऐका ना, अहो काय झालंय ना, ते तुमचे जोडीदार होते की नाही, तर ते त्यांना आहे ना चक्कर आली अहो, तिथं पडलेत ते, तिकडे तिकडे आहेत ते झाडाखाली.
हा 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 कुठं आली चक्कर? कुठं आहे पण? लगा जाताना तर नीट गेला लगा तुम्ही दोघं बी. चल बरं मग मला चल ती दाखव कुठल्या झाडाखाली.
बसा बसा घ्या गाडी.
चल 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 लवकर. अयो बस बस लवकर. बसली का?
हो
कुठं पोरे पडलाय ते माणूस आमचा
आई नाही, ते बघा तिथंच आहे समोर, थोडस थोडस राहिलं इथं 1-2 किलोमीटर.
कुठं? आयला तो बरं सांगितलं बरं का.
हा ना, अचानक चक्कर आली अहो गाडी चालवताना, म्हणून मग मी आले डायरेक्ट, म्हणलं तुम्हाला घ्यायला यावं.
होय हा बर बर
मी तरी कुठं जाणार ना, मग माझ्या ओळखीत पण नाही कोणी इथं.
हाय बरोबर आहे तू म्हणते ती, ती बरं झालं मला सांगितलं ती. लागा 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 तिथं पडलाय का?
हे बघा हे बघा हे बघा पडले तिथं.
बर बर बर.
मला गाडी बाजूला लावून दे. तिथं पडलाय होय.
हे बघा, हे बघा, चक्कर येऊन त्यांनी पडले ते.
लका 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 अण्णा, ए अण्णा.
बघा ना, मोकळ्यात वेळ गेला वायाला.
सकाळपासून सावकाराला हुडकतोय बरं, कुठं गावाना पाराव म्हणला, कुठं देवळात ये म्हणतोय. काय सारखं हुडकायचं त्याला का त्या ध्यानात येत नाही. कुठं हुडकू तर त्याला लगा काय अवघड आहे गड्या, काय दिसना नाही दिसना. बर बर बघतोच देवळात आहे का. अला का सावकार तर इथं पडलाय लगा. आयला काय झालं रे, हे रुमाल हे टाकलंय तोंडाव. I I I अरे सावकार, सावकार, हे आला का उठके, काय झालंय, काय पडलं इथं? ए यार उठ ना.
आबा
अरे काय काय होतंय काय तुला? आला का तू लय घामाघाम झाला हे.
हा माझी चेन, अंगठ्या, मोबाईल.
हा आला का तुझ्या बरोबर कोण होत?
आबा मला काय आठवण आहे, सकाळी एका बायला गाडी बसावली, मला म्हणली हे तर सोडा.
हा
मला वाटतंय त्या बाईनं माझं काम केलं.
लगा तुला गंडवला गडे आता लगा बघा चालू चल बरं त्याला हुडकू ना, त्याला हुडकू हुडकू चल.
आबा आज सगळंच लुटलं माझं, सगळं अंगठ्या चेन आणि बाईनं पळावली. आज काय सगळं माझं वाटोळच झालं आबा.
लगा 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 तुला का इतका लगा हे करून लगा इतका चाबरा असून तुला सब फसवलं.
दर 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 गाडी उचल, दर उचल.
हे का गाडी उचल, चल चल उचल, धर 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 धर, हुडकू लागा त्याला, हुडकू कुठं तरी.
लय बेकारी झाली आबा, सगळं लय बेकारी झाली.
मार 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 चिकिक मार. अगा या सगळं तुला लुटलं लगा, सगळं लगा पाडलं लगा, काय लगा अवघड केलं लगा तुझं लगा.
काय बाईनं आता काय सावकाराला लुटलं बाईनं.
I I I I
आता पोलिसात गेलं पाहिजे आबा. बस
हा चल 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 लवकर जाऊ. अरे चाल बी गाडी होईना लागा, कशी काय?
गाडी आता काय पडलेली उशीर. आबा आज लय पटांगण झालं बघ.
बोला कस काय तुझं पटांगण केलं?
आतापर्यंत गावाला घोडा लावला मी, पण आज सकाळ सकाळी बाईने एका मला घोडा लावला.
आणि चांगला लावला पाहिजे तुला घोडा.
लय म्हणजे काय, 3 तोळ्याची चेन गेली, घड्याळ गेलं, अंगठ्या गेल्या, मोबाईल, रोकड 2 लाख खिशात होत.
आणि उन्हात पडला होता मी आणला उठून.
आता काय सांगायचं, आज लय बेकारी झाली.
अरे अण्णा पडू नको रे,
हे अण्णा निर्बस
सावकार पड्या सरा की हो,
नीट बस.
कशाला आला का? आधी डोक्यात किड का लावल्यात आमच्या, आणि तू त्यात आला भर टाकायला.
तुमचे राहू दे की हो, माझं काय झालं विचार की
तुला काय झालं आता अजून?
या आपामुळे झालं की हो सगळा.
अरे मला माहिती आहे तू ती बाय अशी करेल म्हणून.
या आपाला काय केलं, आम्ही दोघं देवाकडे चाललो, ती जात्रा ना आपल्या गावची, तिकडे चाललो होतो.
बर
गाडीवर दोघं चाललो तर बाई आला हात केलं, म्हणजे मला लेफ्ट दे, लेफ्ट दे म्हणलं. आपा म्हणलं, आपाला म्हणलं जा की रे तो, तर आपा मला म्हणतो तू जा. मी नेलं की हो बाय, ती माझी तोंड लाल लावली की हो रुमाल बाईनी पाडलं गप. मला माझं पाकिट, म्हणजे मोबाईल, माझे पैसे घेऊन गेलं की हो.
आता मला माहिती आहे का ती बाई अशी ही होईल म्हणून मी लावलं, काय चुकलं काय माझं?
त्याच बाईनं घोडा लावलाय मला सकाळ सकाळी.
तुम्हाला बी?
अयो पाप,
आता काय सांगायचंय,
आता काय गाड्या अवघड झालं गाड्या.
सकाळ सकाळी गाणं म्हणत चाललो तो गाडीवर, राहिली चिचाच्या झाडाखाली उभी आणि काय हात केला आणि मस्तपैकी आम्ही बी थोडं नादावलो आणि पटांगानच केलं.
बर बर बर. हा आला का मला तर दोघाला बी की एका मार्काला ही करायला लावलं तिनं, घोडा लावून टाकला आम्हाला सुद्धा आणि सगळं लुटून नेलंय.
अयो माझ्या जत्रेचा पैसा होता किंवा सगळा घेऊन गेला की हो.
सगळं जत्राचं खेत्राचं पैसे या जवळ होत सगळं लुटून नेलंय.
म्हणजे आज सगळ्याला एका बाईनच घोडा लावलाय.
पाकिट बी नेलंय, पाकिट नेलं, मोबाईल नेला, त्याच्या हातात अंगठी का काय होती कोणा ती सुद्धा घेऊन गेली.
दोन अंगठी नेलं की हो माझं.
काय रे सगळा आता आज सावकर बी लुटला सगळा.
आम्ही कसं आलोय ते आमच्या जीवाला माहिती आहे उठून.
सावकार एक काम करा की काहीतरी कारण आहे तोडगा करा की हो.
काय आता पोलीस स्टेशनला सांगितलं पाहिजे, नाही तर अजून सगळ्या गावाला येडा आणल ते.
तुम्ही फोन करा,
करा करा फोन करा,
ते गायकवाड साहेबांना फोन लावतो मी.
लावा लावा लावा.
सगळं सांगून टाका आप्पा.
मग काय तर
हा माझं पैसे घेऊन गेला की हो, म्हणजे मोबाईल नेलं की हो.
गावचीला का आमच्या जत्रा खेत्रा आणि त्याचं पैसे नेलं.
गप के
हॅलो, हा गायकवाड साहेब, अहो एका बाईनं आम्हाला आज लुटले बघा, गावातली दोघं तिघे लुटलेत. हा तुम्ही इथं आले आम्ही सगळं समजून सांगतो तुम्हाला. तुम्ही तातडीने या इथं, आम्ही पारावर बसलोय, आपा आहे, मी आहे, पाटील आहे तो थोरलं. हा या या या, हा ठीक आहे ठीक आहे, या.
हा बरोबर आहे बरोबर आहे, सगळं सांगून टाका.
किती वेळात या चल. बर बर या या, आहे इथंच आहे.
चला चला येऊ मग.
देईल का रे माझे पैसे?
द्यायला हो की आता पोलीस आल्यावर मनाने देईल की, काय करती नाही द्यायला.
बर बर चल.
चला बरं.
पापाच्या
बरं का लोहार, बायने लुटलं हे जरा मला थोडं वेगळाच प्रकार वाटतोय,
हा हा ना राव, मलाच काय कळ नाही.
बरोबर आहे का नाही?
हा विशेष आहे राव.
आपल्याला कुठं बोलवलंय त्यांनी?
पारावरती नाही का बोलवलं ते म्हणले नाही का पारावरती या.
बर बर बर.
हा
मला वाटतं समोर तेच लोक बसलेले दिसतात.
हा हा बहुतेक तेच आहेत बहुतेक. हा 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 बरोबर आहे बरोबर आहे.
तेच आहे तेच आहे, तिथंच थांबवा, पुढे जाऊन थांबवा गाडी.
हा हा.
का अण्णा, अरे कवा यायचं साहेब लागा, कवा फोन केलाय का?
काय झालं आपा? का बोंबाल तर का आपा तो
ए अरे जरा दम धरा की साहेब येतील आता, फोन
अरे वाजल्या किती, वाजल्या किती, वाजल्या किती?
मी बोललो ना सावकारला असं काय?
केलाय. हे बघा आले साहेब.
नमस्ते
अय्यो नमस्कार.
हो नमस्ते साहेब.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते. कोणाच काय झालंय?
हो का साहेब, सकाळ सकाळी 8लाच मला घोडा लावलाय बाईनं.
होय,
हा चिचाच्या माळात हात केला, घेतली गाडी, 2 तोळ्याची चेन गेली, अंगठ्या गेल्या, घड्याळ गेलं, 2 लाख रुपये कॅश.
बर बर.
म्हणजे तुम्हाला एवढं लुटस तो काय झोपला होता काय?
आता काय बाय माणसानं हात केला म्हणजे थांबा थांबा कोणतरी तिला न्यायला येते, लावलं रुमाला काय तर लिक्विड नाकाला लावलं की मला पुढचं काय मग आठवायचंच बंद झालं.
दुसरं कोणाचं काय झालंय?
ते आपामुळे झालं किंवा माझं बी वाटोळ.
काय झालं?
अरे मला माहिती आहे ती बाय अशी करेल म्हणून.
आपण काय केलं, एक बाहेर रस्त्यात होता, आम्ही चाललो होतो, जत्रा असताना त्या जत्रेला चाललो होतो, सगळे गोळा होता, आम्ही तिथे एकत्र पैसे गोळा करतो, ते चाललं होतं. ते बाईमध्ये होतं की हो, ते बाईनं लिफ्ट मागितलं, आपा म्हणले तू जा की रे तिला सोडून ये 2 किलोमीटर. ते बसलं की हो माझ्या गाडीवर, मागं बसलं आणि नेलं. उभा राहिली म्हणजे माझं ते मेहमान आलं की हो, मेहमान मला दाखवतो तो, तर मला रुमाल काय लावून लावलं की हो, मला मी बेसुद्ध पडलं, माझा मोबाईल गेलं, माझे पैसे गेलं.
हे बघा साहेब
एक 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 ऐका, दोघं असताना लुटलं?
ऐका, हा ऐका की तुम्ही, मी तीच सांगतोय साहेब, तुम्ही समजून घ्या थोडं साहेबराव. हे बघा, आम्ही दोघं आमच्या गावची जत्रा आहे, त्या जत्रेसाठी आमच्या मागं धावपळ होती, तेवढ्यात ती बाय थांबली, हात केला, म्हणली थांबा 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 मला सोडा ती आमच्या आमच्या गावाला.
हा बोला. बर बर.
आयला बाया माणूस आहे म्हणलं, एकटं उन्हात अनात थांबले, म्हणून मी अण्णाला म्हणलं अण्णा घालवून ये. मग अण्णाला मी घालवायला लावलं, मी तवर तिथंच बसलो. तीच बाय पुन्हा माघारी आली ती आमच्याच गाडीवर आणि म्हणती काय तुमचा माणूस तिथं पडलाय चक्कर येऊन. मी स्वतः बघाय गेलो, त्याला असं हलवून बघितला, असं वाकून, तवर त्या बाईने माझ्या बी नाकाला काहीतरी लावलं, पाडलं मला खाली, त्या
अरे बापरे,
बरं का साहेब, आता हिथे वेळ घालवण्यापेक्षा आपण जाऊन हुडकू.
सगळं नेलं लुटून.
नाही नाही, ऐका ना, ह्याच्या अगोदर असा काय गावात प्रकार घडलाय का?
हा
आता ह्याच्या अगोदर काय नाही बरं का, पण पहिल्यांदाच बाईने लय लूट मारता लावली गावात.
तेव्हा या पोरांनी सुद्धा सांगितलं, म्हणले
तुम्हाला कुठं अडवलं? तुम्हाला कुठं अडवलं बाईने?
मला चिचाच्या माळ्यात अडवलं.
आणि तुम्हाला
आम्हाला त्या वड्याच्या आड्याला त्या पेरूच्या बागापाशी.
म्हणजे बाई इथं या गावातच असणार आहे कुठं.
ठीक आहे, या पोराला इचरा
बरं का लोहार,
हा
तुम्ही पाहिजे
हा जे प्रकार आहे ना दरोड्यापेक्षा मोठा आहे हा.
मोठा आहे, बरोबर आहे.
हा ऐका, काय करू, जी कुठं हा प्रकार घडलाय ना पटकन जाऊ, ते
मग इथं थांबण्यात अर्थ नाही साहेब.
चला तिकडे बघू, चला चला
बाई जाईल नाही तर निघून. चला लवकर.
चला
तिकडे जाऊन बघू.
चला साहेब, चला चला.
आता ही बाईच कुठे सापडती साहेब, काय सांगता येणार नाही.
मला सांगा तुम्ही, तुम्हाची जे तुम्हाला रुमाल लावले तोंडाला ते कुठल्या ठिकाणी लावले?
हा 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 ते काय तिथं लावलं होतं त्या वड्याच्या आड्याच्या बाजूला.
बरं का साहेब, मला चिचेच्या बागेत सकाळ सकाळी अडवलं, ती ह्याच वाट्याला कुठेतरी असत.
हा बर बर,
यो का अण्णाला विचारा तुम्ही.
हो, माझे तोंडाला रुमाल लावलं की हो, माझा मोबाईल नेलं, माझे अंगठी नेलं की हो साहेब.
रुमाल तोंडाला लावस तर काय करत होता?
अहो अचानक लावल्यावर काय करणार राव, असं काय म्हणताय राव साहेब.
हा
साहेब काय बी करून तिला पकडली पाहिजे बरं का, तिनं लय आज लूटमार केली.
एवढे धोडचे धोड आहे राव तुम्ही, तुम्हाला लुटलं बाईने. हा.
कळाय पाहिजे राव, कसं काय चालायचं तुमचं असलं हे?
अयो साहेब,
हा
अयो, ती कोण असतंय बघा की हो नीट.
हो का, हीच बाय आहे बघा, हो का हीच,
हा हा हीच आहे साहेब, हीच
हो का
तीच आहे, तीच आहे का
बाय आहे. हा
हीच बाय आहे.
हीच आहे का?
हीच बाय,
साहेबा, तीच आहे. तीच बाय
नक्की का?
नक्की
नक्की का?
असते की हो.
नक्की हीच आहे
हो
बरं बरं, एक काम करा सर, ऐका, ह्यांना आपण हकलावू इथनं आता.
बरं आता एक काम करा, तुम्ही सगळेजण जावा, त्या बाईचा काय कार्यक्रम करायचा तर आम्ही करतो.
हा बर.
हां,
हो का, याला विचारा तुम्ही पाहिजे तर.
काय रे बाळा, हीच फिरते का गावातून?
होय ना?
साहेब. मी 2च मिनिट तिच्याकडे बघतोच. मला तिनं मला लय माझा तिनं मस्ता खालावलंय लय.
नाही नाही नाही, तुम्ही जाऊ नका, तुम्हाला
बरं का?
हा
ऐका ना, तुम्ही नका जाऊ, तुम्हाला जर बघितलं तर ते ओळखल पोलीस.
अहो लय लुटलंय माझे चेन आणि हिन.
हां,
अयो सावकार
अहो तुमचं चेन बिन काय ना तुम्हाला सगळं परत मिळेल, पण तुम्ही कायदा कशाला हातात घेता? आम्ही कशासाठी?
बर
हा
हो हो हो, ही बरोबर आहे.
बर हा ठीक आहे साहेब, बरोबर.
तुम्ही जावा, आम्ही बघतो काय करायचं.
तुम्ही निघा निघा आमच्यापासून,
चला.
साहेबा,
हाला लवकर.
हे
माझं मोबाईल आहे हो.
अरे
देतो रे तुझं सगळं
देतो
देतो बाबा,
सामान.
बाट्या अण्णा, काय करू अण्णा.
तू जा ना, जा ना, बघतो ना आम्ही काय करायचं ते.
चला चला चला.
हा
ए बाळा, हे बाय बरोबर आहे ना?
बरं लॉर
तू बघितले गावात फिरत होती ते?
नक्की का?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल.
चला.
चला, आजचा दिवस तर चांगला गेलाय, माल भरपूर मिळालाय, पण अजून 1-1.5 लाख रुपये मिळाले म्हणजे बरं होईल. बघू, अजून थोडीशी वाट बघते, कुणी आलं तर अजून हात करते, म्हणजे तेवढेच 1-1.5 लाख रुपये मिळाले तर भारी होईल. तेवढंच एक 5-6 लाख रुपये घेऊन मुंबईला ऐश करणार. आली गाडी वाटतं, आता लिफ्ट मागते.
ए बाय, काय करते इथं?
काय नाही, उभा राहिले, लिफ्ट मागते जरा, मला जायचंय सैराटवाडीला ना.
होय का?
हो.
कुठं सैराटवाले चालले का?
ते पिशवी खाली ठेव.
हो.
पिशवी दाखव काय त्या.
काय नाही, मी गावाला निघाले ना.
असं का? ठेव खाली पिशवी, खाली ठेव पिशवी, दाखव काय पिशवीत त्या.
हा, काहीच नाही. हा, काहीच नाही, हे डबा आहे जेवणाचा.
खोल ते डबा, खोल
काहीच नाही, जेवणाचा डब्बा आहे.
खोल, खाली ठेव डबा, काढून खाली ठेव डबा.
हे बघा, ह्याच्यात पण काय नाही,
हा, त्या पिशवीत ते काढ सगळं, काढ काय काय आतमध्ये हे काढ, ते काय गटोड्यात त्या,
काहीच नाही, काय नाही हो सर,
नाही नाही नाही, हे हे काच काढ.
हे हे काढ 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 मध्ये काढ.
काय नाही. हे बघा, हा काहीच नाही, हे बघा, नाही काय सर, नाही काय ना.
हा हा, त्या गटोड्यात काय? हे गटोडे काढ.
खोला ते,
अरे बापरे, हे बघा सर, हे अंगठ्या, हे पैसे, हे मोबाईल.
इथंच थांबायचं, हालू नको.
थांबायचं, हलायचं नाही इथून. हे मोबाईल.
ते मोबाईल ठेवा खाली, ठेवा खाली सगळं. कुठून चोरलं? कोणाचं आहे? कुठून चोरलंय?
ते गावात ना मी लिफ्ट मागितली होती.
होय ना?
हा,
किती जणांना लुबाडलंय? हा,
खरं बोल.
किती जणांना लुबाडलंय?
बोल, नाही तर फटका मारेल. बोल लवकर.
बोल लवकर, खरं बोल.
बोल.
दोघांना.
काय?
होय ना?
दोघांना का?
हां.
आणि कळत नाही का लेडीज आहे, जेंट्स असं करताना कळत नाही? हा.
चुकलं साहेब.
चुकलं.
काय चुकलं? किती जणाला आत्तापर्यंत फसवलंय तू?
नाही सर, जास्त.
सर, तुम्हाला मी म्हणलो होतो लेडीज कॉन्स्टेबल पाहिजे आपल्याला घ्यायला. मला वाटलं ह्यांच्या संगती जेंट्स असतील आणखीन काहीतरी. हा.
नाही, याच्यावर 420 कलम बरं का, 420 कलम लागू होतं याच्यावरती.
कोण कोण? हा.
सॉरी सर, परत नाही होणार असं.
सॉरी बिरी काय नाही.
चालतंय, हिला हा पोलीस स्टेशनला घेऊया.
माफ करा ना सर.
अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.